नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर भरपूर सारे बाजारात कॉर्न येत आहेत. कॉर्न म्हटल्यानंतर मस्त कॉर्न कॉर्नच्या रेसिपी झाल्याच पाहिजेत. तर बाजूच्या ताईने ना मला कॉर्न दिले होते त्यांच्या शेतातले. चला म्हटलं काहीतरी याची रेसिपी ट्राय करूयात. तर इथे खूप छान मी त्या अशा प्रकारे रेसिपी ट्राय केलेली आहे. दिसायला इतकी छान दिसते, बाहेरून छान असं क्रंची आणि आतून सॉफ्ट, खायला तर इतकं टेस्टी लागतं ना. मुलं तर माझ्या आवडीने खात होते, तुमचे मुलं नक्की खातील. तर चला मग रेसिपीला स्टार्ट करूया. त्याच्या आधी कोणी नवीन असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुमचा एक सबस्क्राईब माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. चला मग रेसिपीला स्टार्ट करूया. तर इथे पहिल्यांदा मी कांदा घेतलेला आहे. कांदा बारीक बारीक कट करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर इथे गाजरसुद्धा मी बारीक बारीक कट करून घेते आहे. थोडंसं मला जर गाजर कट करता येत नसेल किंवा जाड जाड वाटत असेल तर तुम्ही थोडंसं गाजर खिसणीने खिसूनसुद्धा घेऊ शकता. तर इथे मी कट करून घेतलेला आहे. गाजर कट केल्यानंतर आपल्याला शिमला मिरचीसुद्धा बारीक बारीक कट करून घ्यायची आहे. तुम्ही बीटसुद्धा टाकू शकता ह्याच्यामध्ये, छान खिसून टाकू शकता किंवा अशा प्रकारे कट करूनसुद्धा टाकू शकता. तर इथे शिमला मिरचीसुद्धा मी इथे बारीक बारीक कट करून घेतलेली आहे. तर भाज्या आपल्याला हव्या तेवढ्या तुम्ही घालू शकता. जर अजून तुम्हाला घालायच्या असतील, याच्यामध्ये भाज्या टाकायच्या असतील तर तुम्ही अजूनसुद्धा भाज्या याच्यामध्ये ॲड करू शकता. त्याच्यानंतर इथे मी काही बटाटे उकडत घातले होते. तर तीन ते चार बटाटे होते, ते जे उकडून घेतलेले आहेत मी आणि थंडसुद्धा झालेले आहेत. तर आता बटाट्याचा आपल्याला साल काढून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे मी साल काढून घेतलेलं आहे. साल काढल्यानंतर आपल्याला बारीक खिसणीने जे आहे ते खिसून घ्यायचं आहे. जर तुम्हाला खिसायचं नसेल तर तुम्ही मॅशरने मॅशसुद्धा करून घेऊ शकता किंवा हाताने थोडंसं क्रशसुद्धा करून घेऊ शकता. तर इथे आता मी खिसणीने खिसून घेते आहे. तर पाहू शकता बारीक खिसणी आहे. तर अशा प्रकारे आपल्याला खिसून घ्यायचं आहे. तर सगळे बटाटे आता इथे मी खिसून घेणार आहे. पटापट होतात, काहीच वेळ लागत नाही खिसायला, कारण हे उकडलेले बटाटे आहेत. तर अशा प्रकारे भरपूर सारे बटाटे इथे मी खिसून घेतलेले आहेत. आता हे बटाटे थोडंसं साईडला ठेवूयात आपण आणि नंतर आपल्याला काय करायचं आहे, जे कॉर्न आहे ते घ्यायचं आहे. त्याचं सगळं वरचं जे कवर आहे, केस त्याचे जे आहेत ते काढून टाकायचे आहेत, स्वच्छ करायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तर इथे मी कट करून घेते, पाहू शकता अशा प्रकारे चाकूने. तर सगळे दाणे जे आहेत कॉर्नचे खाली पडलेले आहेत अशा प्रकारे. अशा प्रकारे मी कॉर्नचे जे दाणे आहेत ते काढून घेतलेले आहेत. तुम्ही हाताने सुद्धा काढून घेऊ शकता जर निघत असतील तर.
तर इथे मी कॉर्नचे अशा प्रकारे दाणे काढून घेतलेले आहेत, स्वच्छ केलेलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला हे कॉर्न टाकायचे आहेत आणि मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. ओबडधोबड फिरवलं तरीही चालेल. आता इथे मी मिक्सरला कॉर्न फिरवून घेतलेले आहे. त्याच्यानंतर आता आपण बटाटे अगोदर खिसून ठेवले होते, त्याच्यामध्ये आपण भाज्या कट केलेल्या टाकायच्या आहेत, गाजर, शिमला मिर्च, का कांदा वगैरे. त्याच्यानंतर आपल्याला टाकायचा आहे कॉर्न. आता मी जे मिक्सरला लावून घेतला होता फिरून, तो कॉर्न ह्याच्यामध्ये मी आता टाकून घेणार आहे. तर सगळा कॉर्न आपल्याला टाकून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर सुके मसाले टाकून घ्यायचे आहेत. तर इथे मी धना पावडर अर्धा चमचा, गरम मसाला अर्धा चमचा आणि आपल्याला टाकायचा आहे किचन किंग मसाला अर्धा चमचा, चाट मसाला टाकायचा आहे आणि मिरे पावडर टाकायचा आहे. मिरे पावडरने छान अशी चटपटीत चव येते. चवीप्रमाणे मीठ टाकायचं, लाल तिखट टाकायचं अर्धा चमचा आणि भरपूर सारी कोथिंबीर टाकायची आहे. आता एवढे मसाले तर सगळ्यांच्याच घरी अवेलेबल असतात, तर नक्की टाका चाट मसाला वगैरे, त्याच्याने खूप अशी चटपटीत चव येते. आता पूर्ण आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे हाताने. तर मिक्स करून आपल्याला एक ह्याचा छान गोळा बनवून घ्यायचा आहे. बिलकुल पाणी वगैरे ॲड नाही करायचं आहे आपल्याला, जे बटाट्यांचं मॉइश्चर आहे त्याच्यामध्येच आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर पाहू शकता अशा प्रकारे गोळा बनवून घेतलेला आहे. त्याच्यानंतर एक छोटासा आपल्याला हातावर एक गोळा घ्यायचा आहे आणि अशा सर्कल करून घ्यायचा आपल्याला अशा प्रकारे आणि एक अशा प्रकारे प्रेस करून घ्यायचा आहे आणि छान याचा पाहू शकताय मी अशा प्रकारे करून घेते. तुम्हाला ह हवं त्या साईजमध्ये करून घेऊ शकता, तर सर्कलमध्ये करून घेऊ शकता, स्क्वेअरमध्ये करून घेऊ शकता, हवं त्या साईज याला देऊ शकता. तर मी अशा प्रकारे टिक्क्या बनवून घेते आहे. पटापट आपल्याला बनवायचं आहे, काहीच वेळ लागत नाही, पटापट होऊन जातं त्या टिक्क्या. पाहू शकताय भरपूर साऱ्या झालेल्या आहेत, इथे मी भरपूर साऱ्या बनवून घेतलेल्या आहेत. त्याच्यानंतर आपल्याला आता तेल तापवायचं आहे, का जास्त तेलसुद्धा लागणार नाही या रेसिपीला, अगदी एक तो दोन चमचे आपल्याला तेल लागणार आहे. तर पॅन ठेवलेला आहे गॅसवर, त्याच्यामध्ये आपल्याला दोन चमचे तेल घालून घ्यायचं आहे आणि तेल थोडंसं गरम होऊन देऊयात आपण, जास्तही नाही, नॉर्मल आपण गरम होऊ देऊयात आणि त्याच्यामध्ये टाकूयात ह्या टिक्क्या. तर जेवढ्या मावतील ना तेवढ्या टिक्क्या आपल्याला टाकायच्या आहेत. वडासुद्धा म्हणू शकता, वडेसुद्धा म्हणू शकता, कॉर्न वडे किंवा कणीसचे वडे काही म्हणू शकता तुम्ही. तर आता मी अशा प्रकारे टाकून घेतलेले आहेत, जेवढे मावतील ना तेवढे टाका. आता खालून छान आपल्याला भाजून किंवा तळून किंवा फ्राय करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर दुसऱ्या साईडने सुद्धा आपल्याला पलटवायचं आहे आणि दुसऱ्या साईडने सुद्धा आपल्याला भाजून किंवा तळून घ्यायचं आहे. पाहू शकता किती छान असा कलर आलेला आहे आणि छान असं भाजल्यासुद्धा गेलेला आहे. तर सगळ्या टिक्क्या मी पलटवणार आहे आणि दुसऱ्या साईडने सुद्धा छान अशा भाजून घेणार आहे.
जास्त तेल लागत नाहीत किंवा ते जास्त तेल पीतसुद्धा नाहीत. कमी तेलामध्ये इतकी टेस्टी रेसिपी होते ना. तर पाहू शकता इतका छान असा कलर आलेला आहे आणि सुगंध तर सगळ्या घरभर पसरलेला आहे. इतक्या छान असा सुगंध येतोय. तर पाहू शकता अलटून पलटून दोन्ही साईडने आपल्याला छान असं तळून किंवा भाजून घ्यायचं आहे. मी दोन्ही साईडने अलटून पलटून तळून भाजून घेतलेला आहे, पाहू शकताय तुम्ही. आणि तेल पण आपलं जास्त संपलेलं नाही आहे, हे जास्त तेल पीत नाहीत. आता आपल्याला बाहेर काढायचा टाईम आलेला आहे, कारण सगळ्याच टिक्क्या छान अशा भाजल्या गेलेल्या आहेत, पाहू शकताय. आता एका एकाला मी बाहेर काढून घेणार आहे. इतक्या छान झाल्यात ना, टेस्टला तर खूपच मस्त झालेल्या आहेत. तर सगळ्या मी बाहेर काढतीये. तर भरपूर साऱ्या झालेल्या आहेत, तुम्ही पाहुण्यांनासुद्धा देऊ शकता. जर अचानक पाहुणे आले असतील, तुम्हाला नवीन काही बनवायचं असेल किंवा घरच्यांनासुद्धा तुम्ही जेवणामध्ये बनवू शकता ही एक रेसिपी. तर खूप छान झाली होती, पाहू शकता किती छान दिसतीये सुद्धा आणि आतून ना छान अशी सॉफ्ट झाली आहे, बाहेरून अशी क्रंची झाली आहे. तर नक्की ट्राय करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. केल्यानंतर रिव्ह्यू द्यायला विसरू नका आणि प्लीज माझ्या चॅनलला जाता जाता सबस्क्राईब करून जा. Bye bye.